18 प्रभाग आणि 36 नगरसेवकांची फाईल तयार, गेम प्लॅन देखील रेडी, छोट्या छोट्या कार्यकर्त्यांची जुळवाजुळव कंप्लीट. ही तयारी आहे परिचारक गटाची. मात्र विरोधकाच्या तंबूत आजही आघाड्या आणि बिघाड्या, कोण कुणाचं आणि कोण कुणाकडं याचा मेळच नाही. नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. तर मित्रांनो, आत्ता सध्याची नगरपालिका निवडणुकीची तयारी पाहिली आणि सध्याची परिस्थिती पाहिली तरी परिचारक गट हा अग्रेसर असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळं परिचारक गटाची सत्ता पुन्हा नगरपालिकेत येणार का अशी चर्चा सध्या पंढरपुरात सुरू आहे. त्याचं कारण देखील महत्त्वाचं आहे, कारण विरोधकांमध्ये ताळमेळ लागेना. मागील काही दिवसांपूर्वी माननीय आमदार अभिजित पाटील यांनी सर्व विरोधकांना एकत्रित आणण्यासाठी रेस्ट हाऊसवर बैठक बोलावली. मात्र या बैठकीत महत्त्वाचा घटक मानला जाणारा भगीरथ भालके गट उपस्थित नव्हता. त्यामुळं भगीरथ भालके गटाचा या विरोधी गटाला विरोध आहे का असं देखील बोललं जात आहे. त्यामुळं पंढरपूरच्या राजकारणात आणि पंढरपूर नगरपालिका निवडणुकीत तिरंगी लढत होईल का असं देखील बोललं जातं. त्यामुळं सध्याची परिस्थिती ही तिरंगी लढतीची दिसून येत आहे. कारण भगीरथ भालके हे एका दृष्टीनं पाहिलं तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून सध्या कार्यरत असल्याचं बोललं जातं. त्यामुळं एकनाथ शिंदेंची भूमिका देखील पंढरपूरकरांसाठी महत्त्वाची आहे. दुसरीकडं पाहिलं तर परिचारक गट सगळ्याच गोष्टीने तयार आहे. मात्र अभिजित पाटील आणि दिलीप धोत्रे, नागेश काका भोसले हा तिघांचा गट जरी एकत्रित असला तरी आणखी मेळ लागलेला काही दिसत नाही. त्यामुळं पंढरपूर नगरपालिकेसाठी तिरंगी लढत होईल असं दिसून येतं. मात्र या तिरंगी लढतीत एक दोन मोठे गेम प्लॅन आहेत. ते कुठले असू शकतात? तर पहिलं, सत्ता कोणाची येऊ शकते? तर सध्याची परिस्थिती पाहिली तर पंढरपूर नगरपालिकेवर परिचारक गटाची सत्ता येऊ शकते आणि या सत्तेची चावी, या सत्तेचे गुणसूत्र हे भालके गटाकडे आहे. त्यामुळं सत्ता आल्यानंतर किंवा सत्ता येण्यासाठी भालके गट आणि परिचारक गट एकत्रित येणार का? तर मित्रांनो, याची चर्चा सध्या पंढरपुरात रंगते. कारण मंगळवेढ्यामध्ये परिचारक गटाने आणि भालके गटाने समविचारी आघाडीची स्थापना करून आवताडे गटाला कारखान्यातून बाजूला ठेवलं आहे. त्यामुळं यंदाच्या नगरपालिका निवडणुकीत हा प्रयोग यशस्वी होऊ शकतो का असं देखील सध्या प्रयत्न होताना दिसत आहेत. मात्र हे सगळ्या गेम्स सगळ्या पडद्याआड चालू आहे.
कारण भालके गटात यंदाच्या निवडणुकीत पाहिलं तर अनेक नगरसेवक भालके गटाचे हे परिचारक गटाकडं गेल्याचं आपण पाहतोय. त्यामुळं मातब्बर समजले जाणारे काही नगरसेवक हे भालके गटाकडून परिचारक गटाकडे गेल्यामुळे भालके गटाची काही राजकीय ताकद, कारण त्याचबरोबर जास्त संख्येने येणारे उमेदवार हे कमी झाल्याचं आपल्याला पाहावयास मिळतं आहे. तर मित्रांनो, यंदाच्या नगरपालिका निवडणुकीत जरी विरोधक हा तुल्यबळ असला तरी विरोधकामधली ताकद ही विभागली गेलेली आहे. त्यामुळं परिचारक, भालके आणि अभिजित पाटील गट हा तीन गटांचा नगरपालिका निवडणुकीत असणारा दावा, असणारी दावेदारी हे कितपत यशस्वी होऊ शकते याचा जर आपण अभ्यास केला, याचा जरी विचार केला तर कुणीही सांगू शकेल, जोपर्यंत ह्या दोन ताकदी विरोधकांच्या एकत्रित येत नाही तोपर्यंत कुणीही यशस्वी होणार नाही. त्यामुळे परिचारक गटाची ताकद ही तुल्यबळ मानली जाते. त्यामुळे यंदाच्या नगरपालिकेत निवडणुकीत देखील भाजपचा म्हणजेच परिचारक गटाची दावेदारी निश्चित असू शकते. त्यामुळं पंढरपूरकरांसाठी दुसरा आणि तिसरा पर्याय हा यशस्वी किंवा अयशस्वी होईल हे सध्या तरी सांगता येत नाही.